उबाठा गटाची डगमगलेली गाडी रुळावर आणण्यासाठी आणि आगामी महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने उद्धव ठाकरेंनी हालचाली सुरू केल्या आहेत. त्यासाठी वेगवेगळी शिबिरं आणि मेळावेही आयोजित करण्यात येत आहेत. परंतु सध्या उबाठा गटाला लागलेली गळती पाहता महापालिकेत त्यांना किती यश येणार हा सध्याचा मोठा प्रश्न आहे. दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज ठाकरेंच्या भेटीमुळे वेगळीच समीकरणं जुळवणं सुरू झालंय. मात्र एकनाथ शिंदे आणि राज ठाकरेंच्या भेटीमागे नेमकं कारण काय आहे? दोन्ही पक्ष महापालिका निवडणुकीत एकत्र येणार का? आणि तसं झाल्यास उद्धव ठाकरेंपुढे नवं आव्हान निर्माण होणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. मंगळवार 15 एप्रिल रोजी रात्री अचानक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या दादर येथील शिवतीर्थ या निवासस्थानी जात भेट घेतली. या भेटीदरम्यान दोघांमध्ये जवळपास तासभर चर्चा झाल्याची माहिती आहे. एवढंच नाही तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेंच्या घरी जेवणही केलं. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत, मनसे नेते अमित ठाकरे, मनसे मुंबई शहराध्यक्ष संदीप देशपांडे, अमेय खोपकर, अभिजित पानसे हे देखील उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिला, पण विधानसभेत Maharashtra नवनिर्माण सेनेने स्वबळावर लढवण्याचा नारा दिला होता. मात्र या निवडणुकीत त्यांना प्रचंड मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. या निवडणुकीत मनसेची एकही जागा निवडून आली नाही. शिवाय यावेळी पहिल्यांदाच निवडणूक लढवणाऱ्या राजपुत्रांना देखील अपयश आलं. खरं तर विधानसभेच्या वेळी राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात काहीसा दुरावा निर्माण झाल्याचं चित्र होतं. त्याचं कारण असं की विधानसभेत अमित ठाकरेंविरोधात शिंदेच्या Shivsena चे सदा सरवणकर रिंगणात होते. दरम्यान सदा सरवणकरांची उमेदवारी मागे घेण्यावरून शिंदे आणि राज ठाकरेंमध्ये दुरावा निर्माण झाल्याची चर्चा होती. दरम्यान आता विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेंची भेट घेतली. त्यामुळे ही भेट नेमकी कशासाठी असे प्रश्न उपस्थित झाले आहेत. एकनाथ शिंदेंनी मात्र यावर ही सदिच्छा भेट असून यात कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही असं स्पष्टीकरण दिले. ते म्हणाले की राज ठाकरेंनी मला जेवणाचं निमंत्रण दिलं होतं. गेल्या काही दिवसांपासून निवडणुका झाल्यानंतर भेटायचं सुरू होतं, त्यामुळे मी त्यांना भेटलो. ही सदिच्छा भेट होती आणि स्नेहभोजनही झालं, गप्पा गोष्टी झाल्या. बाळासाहेबांच्या अनेक आठवणींना उजाळाही दिला. आम्ही एकत्र काम केलेले कार्यकर्ते आहोत, त्यामुळे अनेक जुन्या गोष्टी निघाल्या. बाळासाहेबांच्या काळातील अनेक जुन्या घटनांवर बरीच चर्चा आणि गप्पा झाल्या. अशा गप्पांमध्ये एवढा वेळ कसा निघून गेला हे कळलंच नाही. त्यामुळे ही सदिच्छा भेट होती याचा राजकीय अर्थ काढण्याची काहीच आवश्यकता नाही असं स्पष्टीकरण शिंदेंनी दिलं.
यावेळी त्यांना पत्रकारांनी मनसे आणि Shivsena युतीबद्दलचा सवालही केला. पण आता निवडणुकांवर चर्चा करण्याची वेळ नव्हती. आम्ही नेहमी तयारीतच असतो. आम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही. त्यामुळे निवडणुका असू द्या किंवा नसू द्या, Shivsena ही कायम काम करत असते, असं शिंदे म्हणाले. हिंदुत्व आणि मराठी माणूस हा मुंबईतील कळीचा मुद्दा. विधानसभेत मनसेला एकही जागा जिंकता आली नसली तरी अनेक मराठी मतदारांची मनसेला पसंती आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी महापालिकेसाठी तयारी सुरू केली. मात्र उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाची साथ सोडल्याने विधानसभेत त्यांना जोरदार फटका बसला. त्यातही आता पक्षाला लागलेली गळती, अंतर्गत राजकारण, सत्ताधाऱ्यांविरोधात टोकाचं बोलणं, ठाकरेंचा पक्षावर नसलेला कंट्रोल या सगळ्यामुळे उबाठा गट काहीसा कमजोर पडल्याचं चित्र आहे. अशावेळी मनसे आणि Shivsena एकत्र आल्यास मुंबई महापालिकेत उद्धव ठाकरेंसमोर तगडं आव्हान निर्माण होऊ शकतं. त्यामुळे उबाठा गटाचा सामना करण्यासाठी राज ठाकरेंना सोबत घेणं शिंदेंना फायद्याचं ठरू शकतं. तुम्हाला काय वाटतं? आगामी महापालिका निवडणुकीत मनसे आणि Shivsena एकत्र येणार का? आणि तसं झाल्यास उद्धव ठाकरेंना जड जाणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.